कधी असा विचार मनात आला आहे का की श्रद्धा म्हणजे विश्वास ही गोष्ट नक्की काम कशी करते?
हम्म.
म्हणजे काही लोकांसाठी ती संकटात एक प्रचंड मोठी ताकद बनते, तर काहींना वाटतं की हा निव्वळ एक योगायोग आहे.
बरोबर. आणि आज आपण अशाच एका कथेवर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, आज आपण श्री स्वामी समर्थांच्या एका प्रसिद्ध कथेचा अ, सखोल अभ्यास करणार आहोत.
अगदी. आपल्याकडे स्वामींच्या आयुष्यावर आणि त्यांच्या भक्तानुभवांवर आधारित काही चरित्रग्रंथ आहेत, काही संकलनं आहेत.
अच्छा.
त्यातल्याच एका प्रसिद्ध कथेच्या माध्यमातून आपण श्रद्धेचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया. ही कथा आहे एका अत्यंत गरीब भक्ताची.
आणि मला वाटतं आपला उद्देश फक्त ही कथा पुन्हा सांगणं नाही, तर तिला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तपासायचं आहे.
नाही, अजिबात नाही.
म्हणजे ह्या कथेमागे काही मानसशास्त्रीय किंवा सामाजिक कारणं असू शकतात का? यातून आपल्याला काही शिकायला मिळतं?
बरोबर.
चला तर मग या चर्चेला सुरुवात करूया. तर आपण आधी त्या कथेची पार्श्वभूमी समजून घेऊया का?
हो, नक्की.
कल्पना करा एका अशा माणसाची ज्याच्या घरात प्रचंड गरिबी आहे.
हम्म.
इतकी की रोजचा जेवणाची सोय करणंही एक मोठं आव्हान आहे त्याच्यासाठी.
हम्म.
पण या सगळ्या परिस्थितीतही त्याची स्वामींवरची श्रद्धा प्रचंड आहे.
ती कमी होत नाही.
अजिबात नाही. तो दिवस रात्र स्वामींचं नामस्मरण करतो, त्यांनाच आपलं सर्वस्व मानतो.
इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे मला वाटतं.
कोणती?
मानसशास्त्रानुसार जेव्हा आपल्या बाह्य परिस्थितीवर आपलं नियंत्रण नसतं, तेव्हा माणसं आंतरिक नियंत्रणावर लक्ष केंद्रित करतात.
हो.
या भक्तासाठी स्वामींवरची श्रद्धा हेच ते आंतरिक नियंत्रण आहे.
अच्छा, हा खूप इंटरेस्टिंग पॉइंट आहे.
तो परिस्थितीला दोष देत बसत नाही, तर नामस्मरणासारख्या एका कृतीत स्वतःला गुंतवून ठेवतो. ही एक प्रकारे अ, काय म्हणतात त्याला, सकारात्मक विचारसरणी टिकवून ठेवण्याची पद्धत आहे.
जी त्याला निराशेपासून दूर ठेवते.
अगदी.
म्हणजे त्याची भक्ती ही केवळ एक आध्यात्मिक गोष्ट नाही, तर एक एक मानसिक आधार पण आहे.
बरोबर. एक कोपिंग मेकॅनिझम आहे.
तो स्वामींकडे काही मागत नाहीये, तक्रार करत नाहीये, फक्त आपलं काम म्हणजे भक्ती करत राहतो.
हम्म.
त्याचा विश्वास आहे की स्वामी जे काही करतील ते योग्यच असेल.
आणि याच निस्वार्थ वृत्तीला गीतेमध्ये निष्काम कर्म म्हटलं आहे.
हो, बरोबर.
म्हणजे फळाची अपेक्षा न करता आपलं काम करत राहणं. या भक्ताचं कर्म आहे भक्ती, आणि तो ते प्रामाणिकपणे करतोय.
आणि अनेकदा अशा कथांमध्ये हेच दाखवलं जातं की
की जेव्हा तुम्ही फळाची अपेक्षा सोडता तेव्हाच तुम्हाला अनपेक्षितपणे फळ मिळतं.
हो.
ही एक प्रकारची परीक्षा असते, पण ती केवळ देवानी घेतलेली नाही, तर परिस्थितीने घेतलेली कसोटी असते, ज्यात माणसाचा संयम आणि अ, चारित्र्य तपासलं जातं.
आणि मग मग एक दिवस कथेला एक अनपेक्षित वळण मिळतं.
हो.
त्या भक्ताच्या आयुष्यात एक अशी घटना घडते जी त्याचं आयुष्य बदलून टाकते.
हम्म.
थोडक्यात सांगायचं तर तो कामाच्या शोधात फिरत असतो आणि थकून एका झाडाखाली बसतो.
हो, आणि त्याच वेळी तिथून एक श्रीमंत व्यापारी घाबरलेल्या अवस्थेत जात असतो.
बरोबर.
त्या व्यापाऱ्याची सोन्याच्या मोहरांनी भरलेली पिशवी हरवलेली असते.
आणि तो त्या भक्ताला विचारतो की तुम्ही इथे काही पाहिलं का?
आणि भक्त प्रामाणिकपणे नाही म्हणतो.
पण त्या व्यापाराची चिंता पाहून तो मनातल्या मनात स्वामींना प्रार्थना करतो की या माणसाचं संकट दूर कर.
आणि त्याच क्षणी
त्याच क्षणी जवळच्याच एका झुडपात त्याला ती पिशवी दिसते.
बरोबर.
मग तो ती पिशवी उचलून त्या व्यापाऱ्याला परत देतो. व्यापारी खुश होतो आणि त्याला बक्षीस म्हणून काही मोहरा देऊ करतो.
पण भक्त ते नम्रपणे नाकारतो.
हो, आता इथे मला एक प्रश्न विचारायचा आहे.
हम्म.
विचारा. अनेक जण म्हणतील की हा निव्वळ एक योगायोग होता. तो भक्त तिथे बसला होता आणि योगायोगाने व्यापाऱ्याची पिशवी तिथेच हरवली. याला स्वामींची लीला म्हणण्याऐवजी एक चांगला योगायोग का म्हणू नये?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर असं हो किंवा नाही असं देता येणार नाही.
अच्छा.
तर्कशुद्ध दृष्टिकोनातून पाहिलं तर ही घटना नक्कीच एक योगायोग असू शकते, यात काहीच शंका नाही.
बरोबर.
पण अशा कथांचं महत्त्व त्या घटनेत नाही, तर त्या घटनेला दिलेल्या अर्थात आहे.
म्हणजे?
म्हणजे त्या भक्तासाठी आणि त्याच्यासारख्या इतर लोकांसाठी या घटनेला स्वामींशी जोडणं हे एका मोठ्या शक्तीवरचा विश्वास दृढ करणारं ठरतं. हे त्यांना एक प्रकारची अ, मानसिक सुरक्षितता आणि दिलासा देतं.
की जगात एक चांगली न्याय करणारी शक्ती अस्तित्वात आहे.
अगदी.
म्हणजे या कथा केवळ चमत्कार वर्णन करण्यासाठी नाहीत, तर समाजात एक सकारात्मक दृष्टिकोन आणि नैतिक मूल्य टिकवून ठेवण्यासाठी आहेत.
नाही. अगदी बरोबर. आणि या कथेचा पुढचा भाग हेच सिद्ध करतो.
तो कसा?
जेव्हा भक्त पैसे नाकारतो तेव्हा व्यापारी त्याच्या प्रामाणिकपणाने इतका प्रभावित होतो की तो त्याला फक्त पैसेच नाही, तर आपल्याकडे कायमस्वरूपी नोकरी देतो.
हो, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे.
आता इथे बघा, स्वामींनी त्याला थेट सोन्याच्या मोहरा दिल्या नाहीत.
नाही.
त्यांनी अशी परिस्थिती निर्माण केली जिथे त्या भक्ताचा स्वतःचा प्रामाणिकपणा त्याला उपयोगी पडला.
म्हणजे मदत ही तात्पुरती नाही, तर कायमस्वरूपी आहे.
बरोबर.
त्याला भिकारी बनवलं नाही, तर स्वाभिमानाने कमावण्याची संधी दिली. यातून काय सूचित होतं?
यातून हेच दिसतंय की या कथांमधली दैवी कृपा ही माणसाला निष्क्रिय बनवत नाही, तर त्याच्यातल्या चांगल्या गुणांना संधी मिळवून देते.
हं. तर?
इथे त्या भक्ताचा प्रामाणिकपणा हा गुण महत्वाचा ठरला.
अच्छा.
स्वामींनी फक्त तो गुण व्यापाऱ्यासमोर आणण्यासाठी एक एक मंच तयार केला.
वाह.
हा केवळ चमत्कार नाहीये, तर एका व्यक्तीच्या चारित्र्याला मिळालेला सन्मान आहे.
म्हणजे या कथा आपल्याला सांगतात की तुमची श्रद्धा तुम्हाला संधी देऊ शकते, पण त्या संधीचं सोनं तुमच्यातल्या गुणांमुळेच होतं.
हो, अगदी बरोबर.
तर जर आपण या कथेच्या सारांशाकडे पाहिलं तर याचा अर्थ असा होतो की निस्वार्थ भावनेने आणि प्रामाणिकपणे आपलं काम करत राहिल्यास योग्य वेळी संधी मिळतेच.
बरोबर.
याला काही जण नशीब म्हणतील, काही योगायोग, तर काही दैवी कृपा. पण मूळ तत्व एकच आहे.
अगदी. म्हणूनच या कथांना बोधकथा म्हणतात, कारण त्या समाजाला काहीतरी शिकवतात.
काय शिकवतात?
गरिबीतही प्रामाणिकपणा सोडू नये, कठीण काळात संयम ठेवावा आणि फळाची अपेक्षा न करता आपलं काम करत राहावं. ही सगळी मूल्य या कथांमधून एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जातात.
आणि मला वाटतं त्या काळात जेव्हा औपचारिक शिक्षणाचा अभाव होता तेव्हा या कथा समाज शिक्षकाची भूमिका बजावत होत्या.
बरोबर.
आणि मला असं वाटतं की आजच्या काळातही या कथा तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
नक्कीच. कशा काय वाटतं तुम्हाला?
आपण सतत झटपट यशाच्या मागे धावत असतो. प्रत्येक गोष्टीचा परतावा लगेच हवा असतो. पण ही कथा आपल्याला संयम आणि अ, निस्वार्थ वृत्तीचं महत्त्व शिकवते, नाही का?
अगदी. आणि यात आणखी एक पैलू आहे.
कोणता?
या घटनेमुळे केवळ त्या भक्ताचंच भलं झालं नाही, तर त्या व्यापाऱ्याच्या मनातही प्रामाणिकपणाबद्दलचा आदर वाढला.
हो, हे खरंय.
त्यामुळे एका घटनेतून दोन व्यक्तींमध्ये सकारात्मक बदल घडतो. अशा कथा समाजातील परस्पर विश्वास वाढवण्यासाठी मदत करतात.
त्या सांगतात की जगात अजूनही चांगले आणि प्रामाणिक लोक आहेत.
बरोबर.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की एका साध्या वाटणाऱ्या धार्मिक कथेला किती वेगवेगळे पैलू असू शकतात.
हम्म.
ती एकाच वेळी आध्यात्मिक, मानसशास्त्रीय, सामाजिक आणि नैतिक शिकवण देते.
हो.
ही केवळ चमत्काराची कथा नाही, तर माणसाच्या चारित्र्याची, संयमाची आणि निस्वार्थ कर्माची कथा आहे.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार.
हो, सांगा.
आपण नेहमी देवाकडे किंवा नशिबाकडे काहीतरी मागत असतो.
हो, अगदी.
पण ही कथा आपल्याला एक वेगळा मार्ग दाखवते. तो म्हणजे काही मागण्याऐवजी स्वतःमधील चांगले गुण जपणं.
हम्म.
कदाचित खरी शक्ती मागण्यात नाही, तर एक चांगला माणूस बनण्यात आहे. मग संधी योगायोगाने मिळो किंवा दैवी कृपेने.
आपलं चारित्र्यच आपल्याला तारून नेतं.
अगदी.
Jai Swami Samarth.